खरं तर आतापर्यंत एक कामगार नेता म्हणून आणि नगरपालिकेचा डेप्युटी सीईओ म्हणून बोलण्याची सवय, परंतु या महात्मा फुले चौकात पहिल्यांदाच राजकीय भाषण करण्याची संधी त्या ठिकाणी आदरणीय प्रशांत मालकांनी या ठिकाणी दिली. गेल्या आठ दिवसापासून बघतोय की पंढरपूर शहरातील विकास कामाबाबत अनेक आरोप केले जात आहेत आणि या आरोपामध्ये बघितलं तर गेल्या चाळीस वर्षात काय विकास केला गेला असं विचारलं जातंय. आपण जर परिस्थिती बघितली, मागच्या वीस तीस वर्षापूर्वीचं पंढरपूर गेल्या तीस पस्तीस वर्षावर या ठिकाणी मालकांसोबत काम करत असताना नगरपालिकेच्या काय योजना आहेत, किती योजना या ठिकाणी आणल्या, किती कोट्यावधी रुपये या नगरपालिकेच्या माध्यमातून या शहराच्या विकासासाठी या ठिकाणी उपलब्ध झाले हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आज जर संपेठची परिस्थिती बघितली तर इथून जाताना गटार उघडी असायची. या चौकात कुत्रे बसले असेल त्या ठिकाणी आज मोठा पुतळा उभा राहिलाय. तुळशी वृंदावन असेल, इंद्रप्रस्थाच्या समोर मिनी तुळशी वृंदावन असेल, आज ज्या या रस्त्यानं येतोय आपल्याला आठवत आहे गडकरी साहेब या ठिकाणी आले होते. पंढरपूर शहराला जोडणारे सहा महामार्ग जर आपण बघितले तर महामार्गांचे या ठिकाणी सांगोल रोडला बघितलं तर बेडारी बंगल्यापर्यंत तो रस्ता संपतो. कोर्टीकडनं येणारा रस्ता ठाकरे चौकात संपतो. वाखरीकडनं येणारा रस्ता इजवावीत वाखरी हद्दीत संपतो. परंतु या शहरातल्या नागरिकांना चांगल्या रीतीनं रस्त्याला जाण्यासाठी नॅशनल हायवे सारख्या ज्या हायवे कधीच गावात येत नाही, परंतु प्रशांत मालकांनी ठिकाणी स्वतःची त्या पणाला लावून हे सगळे हायवेचे रस्ते या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये आलेत. अनेक वेळा म्हणलं जातं की मालकांच्या घराकडे गेला रस्ता केला, इकडेच गेला. जरा कधी आपण उमा महाविद्यालयावरून जावा, तालुका पोलीस स्टेशनमधून जावा, यार्डाकडे जाणार रस्ता आहे, तालुका पोलीस स्टेशनकडून डीव्हीपी कडे जाणार रस्ता आहे. हे रस्ते जर बघितलं, मग आधी बागवान साहेबांनी सांगितलं की आपण त्या कुठल्या भागात आलोय हे आपल्याला ओळखू येत नाही.
अनेक जण अजून जिजा राजमाता जिजाऊ उद्यानात गेले नसतील, आपण एकदा बघून या. आपण आत गेल्यानंतर वाटेल की आपण पंढरपुरात आहेत का पुण्यात आहेत. काम अंतिम टप्प्यात आहे. राजमाता जिजाऊंचा पुतळ्याचे तीन कोटी रुपये दिलेत. या ठिकाणी मराठा भवनासाठी मोठं पंधरा कोटीचं काम त्या ठिकाणी चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना आज सर्वांना भूलदिपा भूलथापा दिला जात आहेत की विकास कामं झालेली नाहीत. त्या सगळ्यांचा मी साक्षीदार आहे की अनेक गोष्टीत किती अडचणी असतात. पाणी पुरवठ्याची लाईन आज जवळजवळ एकशे आठ कोटी त्या ठिकाणी पाण्यासाठी आलेत, रस्त्यासाठी पैसे आले, तेरा रस्ते, मागचे सहा रस्ते जर बघितले तर ते शहरात झाले, बाहेर झालेले नाहीत. आणि या सगळ्या गोष्टी डोळ्यावर समोर ठेवून आज पंढरपूर शहरातील जे डीपी रस्ते सुद्धा आहेत ते सुद्धा जर विकसित झाले तर एक पंढरपूरला मोठा रोजगार या ठिकाणी उपलब्ध करण्याचं काम एक व्हिजन असलेला नेता म्हणून आपण प्रशांत मालकांकडे बघतो. अध्यक्षपदांचा घोळ सुरू झाला आणि कुणाला द्यायचा, आम्ही सात ते आठ जण त्या ठिकाणी इच्छुक होतो. आमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सांगितलं गेलं की आपण कोण कोण इच्छुक आहेत सांगा, काय काय करायचंय. आमच्या सगळ्यांना बसवलं गेलं. मलाही विचारलं की तुम्ही मराठा समाजाचे आहेत, मुळे मेंबर आहेत, मराठा समाजाचे आहेत, ज्यांना गेले अनेक वर्ष या नगरपालिकेचा अनुभव आहे, ते लक्ष्मण पापर साहेब होते, अमोल डोके होते त्या रेसमध्ये, रापा कटेकर होते. या सगळ्यांना बोलवून सांगितलं की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काम करायचं असेल तर एक वेगळी विजन असलेला एक अनुभवी माणूस त्या ठिकाणी द्यावा लागेल. आम्ही सांगितलं की मालक आपण जे सांगचाल त्याच्या आम्ही मागे आहेत. ज्यावेळेस ही प्रक्रिया सुरू झाली तेव्हा मला अनेक लोकांची फोन यायची की साहेब चान्स आहे सोडू नका. अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही उभं राहा, तुम्ही निवडून येत आहे, परंतु आमची गेली तीस चाळीस वर्ष परिचारक कुटुंबाशी बांधिलकी आहे, त्यांची नाळ आमची जुळलेली आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं की मालक जे तुम्ही सांगचाल तोच उमेदवार आम्ही त्याच्या मागे आम्ही उभा राहू आणि त्याचा प्रचार करूया. आणि तो प्रचार निष्ठा न करता ज्या लक्ष्मणता लक्ष्मण पापरकर यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांना मोठ्याच मताने या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने विजय करूया अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. आपल्या समोर सगळे नगरसेवक या ठिकाणी मत मागायला येत आहेत, त्या सगळ्यांची खूण आहे कमळ, काही ठिकाणी कबश आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की ज्यावेळेस आपण आज जाताल तीन मशीन असतील, त्या कमळाच्या चिन्हावर जिथं त्या ठिकाणी कमळ दिसेल, ज्या ठिकाणी कपशी दिसेल काही ठिकाणी, तिथे आपण ते बटन दाबावं आणि कमळाचे सगळे उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताने विजयी करावेत. कारण आपल्याला माहित आहे, जर अध्यक्ष भाजपचा झाला, जर सगळी टीम भाजपची झाली, कारण भाजपच्या चिन्हावर लढण्याचा निर्णय पक्षाने घेतलाय, आणि जर वर मग केंद्रात मोदी असतील, या ठिकाणी महाराष्ट्रात देवाभाऊ असतील, तर निश्चितपणाने निधीला आतापर्यंत कमी पडलेला नाही. प्रशांत मालकांचा एक फोन गेला, एक मेसेज गेला, मी त्याला माझ्या दोनशे कोटी जे आले ती दोन दिवसात फक्त एका मालकांच्या मेसेजवर, कारण मिळणार का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मालकाने एक मेसेज टाकला फडणवीस साहेबांना आणि दुसऱ्या दिवशी आपली योजना मंजूर झाली. या सगळ्या योजनांचे पैसे प्रशांत मालकांच्या माध्यमातून, देवाभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाले. या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं एक विकासाचं विजन घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा ते प्रशांत मालक जात आहेत. तर आपण सर्वांना विनंती करतो की आपण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताने विजयी करावी, विजय करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.